पुढचा जो आपण सेट पाहतोय ना मित्रांनो, हा पण प्लाझो सेट आहे आणि एकदम डिसेंट प्रिंटिंग आहे. फॉईल प्रिंटिंग सोबत या वस्तूचा लुक इथे रेडी करण्यात आलेला आहे. तुम्हाला इथून आयडिया येईल कशा प्रकारची ही वस्तू आहे. हाय ना, एकदम फाईन, हंड्रेड पर्सेंट मार्जिनेबल. म्हणून बिझनेस करायचा असेल तर अशा फॅन्सी वस्तू तुम्ही जरूर ॲड करा. ही छान अशी kurti, हे पहा, एकदम छान असा सिल्क फॅब्रिक आहे. तुम्हाला हा सना सिल्क बेसचा कपडा मिळतोय. त्याविषयी तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तिथे Call किंवा मेसेज करा किंवा तुम्ही सगळं ऑनलाईनही ऑर्डर करू शकता, तेही एकदम सेफ आहे. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशन म्हणजे आमच्यासोबत जोडून करू शकता. तर आजच्या व्हिडिओ डेडिकेटेड होणार आहे आमच्या जवळचे फॅन्सी कुर्तीज आणि प्लाझोचा सेट आहे त्याच्यावर, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा जर का अशा प्रकारच्या फॅन्सी आयटम्स तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायचे असतील तर. चला सरळ जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे विदाऊट एनी वेस्टिंग टाईम. तो पहिला सॅम्पल जे आपण इथे पाहत आहे, छान असा टू टोन बेसवरचा कपडा तुम्हाला मिळतोय. आता हा ना हॅवी टू टोन मिळतोय आणि त्यासोबत छान अशी डार्क प्रिंटिंग सोबतचा प्लाझो. आता सेट वाईज तुम्ही पाहाल तर एकदम अप्रतिम अशी वस्तू आहे, क्वालिटी वाईज छान आहे आणि एकदम डिसेंट प्रिंटिंग तुम्हाला यावर मिळते. सोबतच जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हरायटी. तर ही जी व्हरायटी आहे तुम्हाला मिळत आहे डबल एक्सेल साईजवर. सगळ्यात आधी आपण पुन्हा सेट पाहू, त्यानंतर पाहूया कशा प्रकारचा याचा लुक मिळेल. हे पहा, ही याची कॉन्ट्रास्ट बॉटम आणि पेनिंग कॉन्सेप्टचा नेटचा याचा दुपट्टा. दुपट्टा एकदम हॅवी असा ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून फेस्टिव्ह सीझनमध्ये या वस्तूची खूप जास्त डिमांड होत असते. मेन अट्रॅक्शन ना दुपट्टा असतो मित्रांनो. जर दुपट्टा तुमचा अट्रॅक्टिव्ह असेल ना तर ओव्हरऑल लुक जो आहे त्याचा एकदम फाईन होतो. आता ही वस्तू मी तुम्हाला इथे दाखवू इच्छित आहे. फुल ऑन डबल एक्सेल साईजची वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे, म्हणून small, medium, large, X L, double X L, triple X L पर्यंत तुम्हाला आमच्या इथे वस्तू मिळत असतात. म्हणजे होलसेलमध्ये सगळ्या वस्तू सरळ एक मॅन्युफॅक्चरपासून, तेही अशा प्रकारचे फॅन्सी आयटम. खूपच ग्रेट कॉम्बिनेशन आहे. आता सेम टू सेम पीस आपण पाहिलं, तुम्ही इथे कॅटलॉग पाहत आहेत, हा कॅटलॉग तुम्हाला मिळत आहे ओव्हरऑल लुक. आणि जर ओपन करू याचे पीसेसची गोष्ट करू तर टोटल आठ पीसेसचा हा सेट मिळतोय. तर तुम्ही पाहाल त्यामध्ये आठच्या आठ कलर वेगळे आहेत, आठच्या आठ डिझाईन वेगळे आहेत आणि पॅटर्न्सही वेगळे आहेत. तर चला मित्रांनो, सरळ जाऊया पुढच्या सॅम्पलकडे आणि पाहूया नेक्स्ट सॅम्पल जे आहे हॅवी रियॉन बेसवर. हो मित्रांनो, रियॉन कपडा आहे, एकदम मऊ असा कपडा मिळतोय तुम्हाला आणि त्यावर सोबर प्रिंटिंग आहे, म्हणजे टोन टू टोन कलरची जे एम्ब्रॉयडरीचं काम आहे ते. आणि सोबत पाहूया याची बॉटम. तर याची तुम्हाला पटियाला बॉटम देण्यात आलेली आहे. हे पहा, पटियाला पॅन्ट आहे फुल साईजमध्ये आणि नाझमीनचा फॅन्सी दुपट्टा.
हा नाजमीन दुपट्टासोबत ही वस्तू मिळते. तर ओव्हरऑल खूप अट्रॅक्टिव्ह वस्तू आहे आणि मार्जिन तुम्ही यामध्ये खूपच फाईन ॲड करू शकता. तर तुम्हाला इथून आयडिया येईल कशा प्रकारची ही वस्तू आहे. आहे ना एकदम फाईन, हंड्रेड पर्सेंट मार्जिनेबल. म्हणून बिझनेस करायचा असेल तर अशा फॅन्सी वस्तू तुम्ही जरूर ॲड करा. आता जरुरी नाही मित्रांनो की तुम्ही कुर्तीच्या व्हिडिओ पाहताय तर तुम्हाला फक्त ऑनलाईन कुर्तीज ऑर्डर करता येईल, तुम्ही मिक्स ऑर्डर करू शकतात. थोडी kurti, थोडी साडी, थोडी ड्रेस मटेरियल, थोडा मेन्सवेअर, थोडा किड्सवेअर, सगळं थोडं थोडं करून तुम्ही मेंटेन करू शकतात, जेणेकरून बिझनेस करण्यासाठी तुमच्याजवळ, अ, सुरुवातीची जी तुम्हाला कलेक्शनची गरज आहे ते सगळे मेंटेन होतील आणि जास्त इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल regarding online order or regarding product, तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर मिळत आहेत, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची माहिती तुम्हाला तिथे मिळेल. आता पुढचा जो आपण सेट पाहतोय ना मित्रांनो, हा पण प्लाझो सेट आहे आणि एकदम डिसेंट प्रिंटिंग आहे. फॉईल प्रिंटिंग सोबत या वस्तूचा लुक इथे रेडी करण्यात आलेला आहे आणि त्यावर खाटली वर्क सोबत सिक्वेन्सची त्याच्यात देण्यात आलेला आहे आणि मल्टी वर्कचं काम करण्यात आलेलं आहे. जाऊया पुढच्या कुर्तीकडे. एकदम छान असा लाईट कलर तुम्हाला मिळतोय. हो मित्रांनो, एकदम फाईन कलर आहे आणि हा पण तुम्हाला टू टोन फॅब्रिक मिळतोय आणि त्यासोबत आहे याची अप्रतिम अशी बॉटम, जो पूर्ण प्लाझो सेट तुम्हाला मिळतोय आणि कपडा एकदम मऊ आहे. एक वस्तूची मी तुम्हाला इथे गॅरंटी देते, कपडा जो आहे ना तुम्हाला सगळा अप्रतिम क्वालिटीचा मिळेल, म्हणजे क्वालिटीमध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज तुम्हाला मिळणार नाही आणि धुतल्यानंतरही या वस्तूचा कलर जाणार नाही, याची डिझाईन खराब होणार नाही, या वस्तूची तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी मिळत असते. तर हा होता एकदम फाईन असा कलेक्शन आणि अजून तुम्हाला एक एकदम अशी फेस्टिव्ह कलेक्शन स्पेशल वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ती म्हणजे ही छान अशी kurti. हे पहा, एकदम छान असा सिल्क फॅब्रिक आहे, तुम्हाला हा सना सिल्क बेसचा कपडा मिळतोय आणि त्यासोबत इथे बॉटम मिळत आहे, तीही एकदम अप्रतिम अशी क्वालिटीची मिळत आहे आणि कॉन्ट्रास्ट कलरचा दुपट्टा. मित्रांनो, फेस्टिव्ह सीझन म्हणजे दिवाळी, होळी किंवा रक्षाबंधन किंवा कोणत्याही प्रकारचा असं सण असतो ना, त्यावेळेला ह्या वस्तूंची सगळ्यात जास्त डिमांड असते. तर तुम्ही अशा प्रकारचा कलेक्शन जरूर तुमच्याजवळ मेंटेन करा आणि not only kurtis but overall तुम्हाला जर बिझनेस सुरू करायचा असेल ना तर दरेक प्रकारची वस्तू तुमच्याजवळ ठेवणं खूप गरजेचं आहे आणि त्याविषयी तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तिथे कॉल किंवा मेसेज करा किंवा तुम्ही सगळं ऑनलाईनही ऑर्डर करू शकता, तेही एकदम सेफ आहे. म्हणजे जी वस्तू तुम्हाला, अ, फोटोमध्ये दाखवण्यात येईल त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपवर जेव्हा मेसेज कराल ना, आम्ही एक पी डी एफ पाठवू, त्या पी डी एफमध्ये याची सॉफ्ट कॉपी मिळेल. ह्या कॅटलॉगची सॉफ्ट कॉपीमध्ये तुम्हाला रेट, कलर चार्ट, किती पॅटर्न्स आहेत, कशा प्रकारचा लुक आहे, जसं इथे आहे ना अशाच प्रकारे मेन्शन असेल. म्हणून तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि जी वस्तू तुम्ही सिलेक्ट कराल ना तीच वस्तू तुम्हाला दिली जाईल याची खात्री तुम्ही ठेवा. आता जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं शेवटचं सॅम्पल, ते म्हणजे ही छान अशी kurti एकदम डिसेंट पण त्यासोबत करा पेअर करण्यात आलेला आहे त्याचा हा शरारा. हो मित्रांनो, हा पहा एकदम छान असा शरारा मिळतोय. ओव्हरऑल लुकची गोष्ट करू, कॅटलॉगची गोष्ट करू हा पहा, हा याचा सेम टू सेम पीस मिळतोय. म्हणजे इथे पाहाल जे तुम्हाला कॅटलॉगमध्ये किंवा फोटोमध्ये मिळेल ना तीच वस्तू तुम्हाला इथे मिळेल. म्हणजे कॅटलॉग वाईज तुम्हाला ॲट the moment हजारपेक्षा जास्त कॅटलॉग अजमेरा फॅशनमध्ये मिळत असतात. बिझनेस करण्यासाठी दरेक प्रकारच्या वस्तू जी तुम्हाला इथे व्हरायटीज मिळत असते. म्हणून कोणत्याही प्रकारची तुमच्या मनात प्रश्न असेल तर डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर नंबर आहे, त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस देण्यात आलेला आहे. तुम्ही इथेही येऊ शकतात किंवा डायरेक्ट ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.